हरे कृष्ण. आज दिवस दहावा. आज रागावर नियंत्रण कसं ठेवावं याबद्दल आज आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर कधीकधी एखादी गोष्टसुद्धा आपल्याला खूप राग आणते. रागाच्या क्षणी आपण असे शब्द बोलतो जे नंतर आपल्यालाच दुखावतात. भगवद्गीता आपल्याला शिकवते, हा राग अचानक येत नाही, तो आधी मनात असंतोष म्हणून जन्म घेतो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, रागातून विवेक नष्ट होतो आणि विवेक नष्ट झाला की माणूस चुकीचे निर्णय घेतो. जसं पेटलेली आग थोडं पाणी टाकल्यावर शांत होते, तसंच रागालाही थोडा थांबा दिल्यावर नियंत्रित करता येतं. राग येतोय असं जाणवलं तर लगेच प्रतिसाद देऊ नका. एक खोल श्वास घ्या आणि क्षणभर थांबा. हा छोटासा विराम मोठ्या चुका टाळतो. रागावर विजय मिळवणं म्हणजे स्वतःवर विजय मिळवणं. हीच आहे भगवद्गीतेची महत्त्वाची शिकवण. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. जय श्रीकृष्ण.